Hello guys, welcome to my channel. आज मी दाखवणार आहे छोटे मुलांचे प्रोडक्ट्स. आणि एक सेकंड, आणि माझं नाव आहे ओवी विशाल काय आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Ovee the glam baby. आता आणि एक स्पेल, आता हे बघा, त्या ते ह्याचं नाव काय सांगू का? त्या कंपनीचं नाव tucokids आहे. बघा तुम्हाला tucokids, हां tucokids. आता चला दाखवूया तुम्हाला प्रोडक्ट्स. हे बघा, पहिलं आहे हो फेस वॉश आणि ह्यानी स्किन अशी ग्लो पण देतं आणि शायनिंग पण मारतं. आणि दुसरं ही आहे सनस्क्रीन, ही ह्याच्यासोबत दोन येतात, ह्याच्यासोबत दोन येतात, दोन येतात म्हणजे माझ्या मम्मीनीच दोन मागवलेले. आणि हे दुसरं हो हे हो. आणि हे बघा, हो ह्याच्यासोबत पण हो शॅम्पू असले दोन दोन वापरले. आधी मी हो वापरायचे आणि आता हो वापरायला लागले मी. आता दुसरं हो एक्स्ट्रा आहे ना, हो हो एक्स्ट्रा आहे, त्यांनी दिलाय, ते देतात ना. आणि हे तेल, हे बघा, हे तेल ना शायनिंग पण मारतात तेल आणि एकदम भारी असतं, शायनिंग पण मारतात केसांना आणि गुंता पण नाही होत आपल्या केसांचा. आणि मी ना हे हे ना हे ना त्याचे स्पे स्के हे केस पण असे खूप वाढतात, खूप असे शायनिंग मारतात, असे असे छान होतात. बघा माझी स्किन, हे हे केसांमध्ये किती ग्लो आहे ना बघा माझे. आणि एक सेकंड, मी काहीतरी विसरले. माझी क्लिप किती छान आहे, माझी हेअरस्टाईल किती छान, माझे ड्रेस किती छान आहे ना. आणि हे खूप शायनिंग पण मारतं केसांना. आणि या तुम्हाला दाखवते, त्यामध्ये काहीच केमिकल नाही आणि छोट्या मुलांसाठी हे सेफ आहे. आणि हे बघा, इथं नाव लिहिलंय tucokids. आणि हे बघा, हो फेस वॉश नाही, हो फेस वॉश नाही, हो फेस वॉश आहे, हो शॅम्पू आहे, हो अजून एक शॅम्पू आहे, अजून एक शॅम्पू, हो तेल आहे, हो एक्स्ट्रा शॅम्पू आहे, ही सनस्क्रीन आहे. आणि ह्याचा तो डब्बा आहे आणि एक चिठ्ठी पण असते. नाही आत्ता नाही, राहू दे. आणि तुम्हाला bye bye, see you, tata.